नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये वीस नोव्हेंबरपर्यंत आजपर्यंत वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत किती फॉर्म आलेले मित्रांनो, आज मी ह्या सिरीजमध्ये दहा घटकांची तुम्हाला माहिती सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये दहा घटकांची मी माहिती घेऊन आलेलो आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये सर्वात मुलांना मला कमेंट आले मित्रांनो, सर्व मुलांचं त्याच्यामध्ये मुलांनी असं म्हटलेलं आहे, सर मुलांनी सर्वात जास्त विचारलेलं गोंदिया एस आर पी एफचं, तर गोंदिया एस आर पी एफचं मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, नाशिक ग्रामीणचं सांगणार आहे, नाशिक चालकचं सांगणार आहे, सिंधुदुर्गचं पण तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे असे टोटल दहा घटकांचं मी आज इथं तुम्हाला वीस नोव्हेंबरपर्यंत दहा घटकांमध्ये आजपर्यंत किती फॉर्म आलेले वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. आणि जर मित्रांनो तुम्ही पण पोलीस भरतीचा फॉर्म भरला आहे, तुमच्याकडे ॲप्लिकेशन प्रिंट आलेली मित्रांनो, तर तुम्ही जेणेकरून ती ॲप्लिकेशन प्रिंट तुम्ही आम्हाला पाठवू शकता, जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवून आम्ही बाकी मुलांना इथं माहिती देऊ शकतो. आणि ती तुमची जी प्रिंट आहे मित्रांनो, ॲप्लिकेशन प्रिंट अशी हाईड केली जाईल, तुमची कोणती पर्सनल डिटेल्स इथं शेअर केली जाणार नाही, फक्त ॲप्लिकेशन नंबर तुमचं इथं शेअर केली जाईल मित्रांनो. तर तुम्हाला ती जी प्रिंट आहे मित्रांनो, तुमची ॲप्लिकेशन प्रिंट ती तुम्हाला ह्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवायची. बघा त्र्याण्णव, तुम्हाला नंबर सांगतोय बघा, त्र्याण्णव पंचवीस सेहेचाळीस सव्वीस एकसष्ट ह्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपवर तुमची ॲप्लिकेशन प्रिंट आम्हाला सेंड करायची मित्रांनो, जेणेकरून बाकीच्या मुलांना पण मदत होईल की तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरले, त्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती फॉर्म आलेले आहेत. तर अशा प्रकारची मित्रांनो मी आज तुम्हाला दहा घटकाची सांगणार आहे. खूप विद्यार्थ्यांनी आपल्याला त्यांचे स्क्रीनशॉट पाठवलेले आहे, ॲप्लिकेशन नंबर पाठवलेले मित्रांनो, तेच तुम्हाला मी आज सांगणार आहे आणि तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की दहा घटकामध्ये पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये वीस नोव्हेंबरपर्यंत दहा घटकांमध्ये आता आतापर्यंत किती फॉर्म आलेले संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही काय करा, या नंबरवर आम्हाला जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर या नंबरवर आम्हाला तुमची व्हॉट्सअपला ओनली व्हॉट्सअपवर पाठवा मित्रांनो, कॉल करू नका. व्हॉट्सअपला तुम्हाला ह्या नंबरवर आमची ॲप्लिकेशन तुम्हाला तुमची ॲप्लिकेशन प्रिंट इथं आम्हाला तुम्ही ह्या नंबरवर पाठवून द्या. चला बघा पुढं बघा, पुढं सर्वात पहिले बघा मित्रांनो, आता हे वीस नोव्हेंबरची माहिती आहे मित्रांनो. पहिले पण मी तुम्हाला अठरा नोव्हेंबरपर्यंत सांगितलेलं आहे नागपूरचं, पण आता हे वीस नोव्हेंबरपर्यंत सांगत आहे मी. वीस नोव्हेंबरपर्यंत मित्रांनो नागपूर कारागृहाला सध्या फॉर्म आलेले मित्रांनो वीस नोव्हेंबरपर्यंत नऊ हजार दोनशे पंच्याहत्तर एवढे फॉर्म मित्रांनो पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये नागपूर कारागृहाला आज वीस नोव्हेंबरपर्यंत एवढे फॉर्म इथं नऊ नऊ हजार दोनशे पंच्याहत्तर फॉर्म इथं मित्रांनो इथं कारागृह नागपूरला इथं आलेले मित्रांनो. अशा प्रकारे ही कारागृह नागपूरची माहिती होती मित्रांनो. चला बघा पुढं पुढं नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट सीपी नागपूर सिटी म्हणजे मित्रांनो नागपूर शहरमध्ये बघा, नागपूर शहर मित्रांनो हा फॉर्म मी आता सकाळीच वीस नोव्हेंबरला सकाळीच मित्रांनो दहा साडेदहा दहाच्या दरम्यान हा फॉर्म भरला आहे मित्रांनो मी मित्रांचा. तर मित्रांनो नागपूर शहरला इथं आतापर्यंत मित्रांनो वीस नोव्हेंबरपर्यंत चार हजार चारशे पंधरा फॉर्म इथं मित्रांनो सबमिट झालेले आहे. चार हजार चारशे पंधरा फॉर्म इथं वीस नोव्हेंबरपर्यंत नागपूर शहरला इथं आलेले मित्रांनो पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये. आता हे झालं नागपूर शहरचं. पुढं बघा, पुढं नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट बघूया आपण.
नेक्स्ट बघूया मित्रांनो police constable S R P एफचं बघा मित्रांनो, हे पण मुलांचं खूप कमेंट येत होते, sir police constable S R P F वरणगावचं सांगा. तर मित्रांनो हा पण फॉर्म आम्ही रात्री भरला होता, एकोणीस नोव्हेंबरला रात्री भरले भरलेला आहे मित्रांनो हा फॉर्म, म्हणजेच रात्री अकराच्या बा अकरा बाराच्या दरम्यान भरलेला आहे. म्हणजे तुम्हाला आजपर्यंत याच्यामध्ये तुम्ही अजून हजार एक फॉर्म वाढून घ्या, तेवढी तुम्हाला आजपर्यंतची माहिती मिळून जाईल. तर S R P F unit वीस वरणगावला टोटल फॉर्म आले मित्रांनो आतापर्यंत, आजपर्यंत टोटल फॉर्म आलेले आठ हजार एकशे चार इथं फॉर्म सबमिट झालेले मित्रांनो. आठ हजार एकशे चार एवढे form constable police constable S R P F unit क्रमांक वीस वरणगावला वीस नोव्हेंबरपर्यंत मित्रांनो आलेले मित्रांनो. आता बघा, आता हे सी पी मुंबईचं मित्रांनो दोन दिवसा पहिलेच आहे, आताचं रिसेंटचं मी तुम्हाला सी पी मुंबईचं सांगणार आहे, ते पण मी घेऊन आलेलो आहे. चला ते पुढे बघूया आपण. तर बघा मित्रांनो, हे बघा इथं बघा सी पी मुंबईचं मित्रांनो हे सकाळीच फॉर्म भरलेला आहे मित्रांनो, साडेनऊ वाजेच्या दरम्यान हा फॉर्म भरलेला आहे मित्रांनो. तर बघा सी पी मुंबईचं मोस्ट इम्पॉर्टंट आहे, मुलांचं खूप कमेंट होते. तर सी पी मुंबईचं मित्रांनो वीस नोव्हेंबरपर्यंत एकवीस हजार दोनशे चौऱ्याण्णव एवढे फॉर्म इथं सबमिट झालेले आहे, एवढे फॉर्म सी पी मुंबईला इथं मित्रांनो आलेले मित्रांनो. दोन हजार एकवीस हजार दोनशे चौऱ्याण्णव फॉर्म एवढे फॉर्म पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये सी पी मुंबईला आतापर्यंत वीस नोव्हेंबरपर्यंत एवढे फॉर्म इथं आलेले मित्रांनो. नंतर बघा मीरा भाईंदर, मीरा भाईंदरचा बी फॉर्म मित्रांनो लगेच आता दहा मिनिटा पहिले हा मी भरलेला आहे मित्रांनो मीरा भाईंदरचा. तर मीरा भाईंदरचा बघा बघू शकता तुम्ही मित्रांनो, मीरा भाईंदरला एक हजार दोनशे सत्त्याण्णव फॉर्म आलेले मित्रांनो वीस नोव्हेंबरपर्यंत. बघू शकता तुम्ही मीरा भाईंदरचं एक हजार दोनशे सत्त्याण्णव फॉर्म एवढे मीरा भाईंदरला वीस नोव्हेंबरपर्यंत आलेले मित्रांनो. चला बघा पुढं बघा पुढं नेक्स्ट छत्रपती संभाजीनगर रेल्वेचं बघू शकता तुम्ही. हा छत्रपती संभाजीनगरचा रेल्वेचा मित्रांनो हा पण वीस नोव्हेंबरपर्यंत आहे, हा सकाळचाच फॉर्म आहे मित्रांनो. तर वीस नोव्हेंबरपर्यंत छत्रपती संभाजीनगर रेल्वेला तीनशे एकाहत्तर एवढे फॉर्म आलेले मित्रांनो. आता बघा हे तीनशे एकाहत्तर आलेले वीस नोव्हेंबरपर्यंत छत्रपती संभाजीनगर रेल्वेला. आता खूप मुलांना मला विचारले मित्रांनो, एस गोंदा गोंदिया एस आर पी एफचं विचारलेले, तर काही मुलांनी आम्हाला ॲप्लिकेशन प्रिंट टाकलेले व्हॉट्सअपवर, काही मुलांनी आम्हाला त्यांचं रोल नंबर टाकलेले व्हॉट्सअपवर. तर त्याचनुसार मी तुम्हाला सांगतोय की गोंदिया एस आर पी एफला किती आता आज वीस नोव्हेंबरपर्यंत किती फॉर्म आलेले. तसेच चार पाच घटक अजून आहे, जसं की बघा नवी मुंबईला बघा मित्रांनो, नवी मुंबईचं बघू शकता तुम्ही, नवी मुंबईचं खूप मुलांचं मित्रांनो बघा आता नवी मुंबईचा जर विचार केला मित्रांनो तर नवी मुंबईला बघू शकता तुम्ही, नवी मुंबईला मित्रांनो वीस नोव्हेंबरपर्यंत एक हजार दोनशे चौवेचाळीस एवढे फॉर्म मित्रांनो नवी मुंबईला आलेले मित्रांनो वीस नोव्हेंबरपर्यंत बघा. आता हे मित्रांनी आम्हाला व्हॉट्सअपला त्यांचे रोल नंबर टाकलेले मित्रांनो. आता ते रोल नंबर आम्ही तुम्हाला दाखवू दाखवू शकत नाही, ते प्रायव्हसीसाठी हाईड केलेले, पण त्यांचे शेवटचे रोल नंबर बघू शकता तुम्ही इथं आलेले मित्रांनो एक एक हजार दोनशे चौवेचाळीस एवढे फॉर्म नवी मुंबईला मित्रांनो आजपर्यंत वीस नोव्हेंबरपर्यंत मित्रांनो आलेले मित्रांनो. आता छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचं बघू शकता तुम्ही, छत्रपती संभाजीनगरचं ग्रामीणचं पण मित्रांनो हे पण मित्रांनी पाठवलेलं आहे. तर हे मित्रांनो बघू शकता तुम्ही छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचं वीस नोव्हेंबरपर्यंत मित्रांनो आजपर्यंत तीन हजार बारा सॉरी तीनशे बारा फॉर्म इथं आजपर्यंत मित्रांनो वीस नोव्हेंबरपर्यंत छत्रपती संभाजीनगर ग्रामीणला एवढे फॉर्म इथं आलेले मित्रांनो. आणि खूप मुलांचे इथं कमेंट होते मित्रांनो, गोंदियाचं सांगा, गोंदिया एस आर पी एफचं सांगा, गोंदिया एस आर पी एफचं सांगा. तर मित्रांनो गोंदिया एस एस आर पी एफचा आम्ही एका मुलांना मला आज सकाळीच एक एस आर मतलब पी डी एफ पाठवलेली आहे त्याची ॲप्लिकेशन प्रिंट. तर मित्रांनो त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही गोंदिया एस आर पी एफला आजपर्यंत वीस नोव्हेंबरपर्यंत चार हजार एकशे चौऱ्याहत्तर फॉर्म एवढे फॉर्म मित्रांनो गोंदिया एस आर पी एफला इथं यंदाच्या पोलीस भरतीमध्ये गोंदिया एस आर पी एफला चार हजार एकशे चौऱ्याहत्तर फॉर्म आजपर्यंत वीस नोव्हेंबरपर्यंत मित्र एवढे फॉर्म इथं आलेले मित्रांनो गोंदिया एस आर पी एफला वीस नोव्हेंबरपर्यंत. आता पुढं अजून वाढतील मित्रांनो. आता हे वीस तीस टक्क्या मुलांनीच फक्त फॉर्म भरलेले मित्रांनो आजपर्यंत. अजून मुलांनी शेवटच्या तारखामध्ये मुलं जास्त फॉर्म भरतात, अजून ऐंशी टक्के मुलांचं फॉर्म भरणं बाकी आहे. आणि या सिरीजमध्ये तुम्हाला अजून व्हिडिओ आपल्या चॅनलवर भेटून जाईल, अजून पुढे व्हिडिओ येईल मित्रांनो. त्यासाठी तुम्ही काय करा, आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि जर तुम्ही पण मित्रांनो पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल तर तुम्ही आम्हाला काय करा मित्रांनो, तुमचे ॲप्लिकेशन प्रिंट आम्हाला मी तुम्हाला नंबर पण लिहून दिलेले आहे त्र्याण्णव पंचवीस सेहेचाळीस सव्वीस मित्रांनो ह्या एकसष्ट ह्या नंबरवर तुम्ही तुमचे ॲप्लिकेशन प्रिंट आम्हाला पाठवून द्या मित्रांनो, जेणेकरून अशा प्रकारे व्हिडिओ तयार करून बाकी मुलांना अजून माहिती पोहोचेल मित्रांनो. आणि तुमची सर्व जी माहिती आहे मित्रांनो ती हाईड केली जाईल व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे तुम्ही ह्या नंबरवर तुमची ॲप्लिकेशन प्रिंट आम्हाला टाकून द्या. ओनली व्हॉट्सअपला टाका मित्रांनो, कॉल करू नका. तर अशा प्रकारची ही माहिती होती मित्रांनो, मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. टोटल दहा घटकांची तुम्हाला माहिती सांगितलेली, कोणत्या घटकामध्ये आजपर्यंत किती फॉर्म आलेले. तर अशा प्रकारची ही माहिती होती मित्रांनो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.